नवी सुरुवात. अनु आणि आशुतोषचे नुकतेच लग्न झाले होते. अनु दिसायला खूपच सुंदर होती. कुरळे केस, नाकेडोळे नीटस आणि स्वभाव तर कमालीचाच गोड होता. नेहमी हसतमुख, त्यामुळे तिच्याकडे कोणीही लवकर आकर्षित व्हायचे. अनुच्या सासरची मंडळी स्वभावाने खूप चांगली होती. त्यांना अनुचे खूप कौतुक होते. अनुचा स्वभाव देखील तसाच गोड होता. ती देखील सर्वांच्या मनाला तेवढीच जपायची. घराच्या आजूबाजूला राहणाऱ्या व्यक्तींबरोबरही तिचे संबंध खूपच चांगले होते. अनुची नणंद प्रिया त्याच शहरात राहायची. तिचेही लग्न झाले होते. त्यामुळे ती दर आठवड्याला माहेरी चक्कर मारायचीच. अनु अगदी हसतमुखाने प्रियाचा पाहुणचार करायची. ताई ताई म्हणून सतत प्रियाच्या मागेपुढे करायची. अनुचे सासू सासरे नेहमी प्रियासमोर अनुचं कौतुक करायचे. प्रियाला मात्र ते आवडायचं नाही. घरातील सर्वच जण काय तिचं एवढं कौतुक करतात हे प्रियाला कळायचंच नाही. प्रिया मात्र तिच्या आईला नेहमीच सांगायची, सुनेचं एवढं कौतुक नको करूस, नाहीतर डोक्यावर मिऱ्या वाटेल तुझ्या. पण प्रियाची आई तिला नेहमीच म्हणायची की ज्या प्रकारे अनुने घरातल्या सर्वांना आपले मानले आहे तसेच आपण देखील तिला आपलेसे केले पाहिजे. पण प्रिया मात्र तिच्या मतावर अगदी ठाम होती. अनु आणि आशुतोषच्या लग्नाला 3 महिने पूर्ण झाले होते. लग्नानंतर अनुचा पहिला वाढदिवस होता. त्यामुळे आशुतोषने गिफ्ट म्हणून तिच्यासाठी छान सोन्याची नथ आणली होती. अनुला ती नथ खूप जास्त आवडली होती. लग्नानंतर आशुतोषने तिला दिलेलं पहिलं गिफ्ट म्हणून ती आयुष्यभर सांभाळून ठेवणार होती. अनु उत्साहाच्या भरात ती नथ सर्वांना दाखवत होती. एके दिवशी प्रिया घरी आली असता अनुने तिलासुद्धा ती नथ दाखवली. प्रियाला ती नथ खूप जास्त आवडली. काही दिवसांनी प्रिया तिच्या माहेरी आली असतानाच अनुकडे आली आणि म्हणाली की मला एका कार्यक्रमात जायचे आहे म्हणून मला ती नथ घालायला हवी आहे. 2-3 दिवसांनी परत करेन मी. अनुने जास्त विचार न करता लगेच ती नथ प्रियाला घालायला दिली. त्यानंतर बऱ्याचदा प्रिया माहेरी आली, पण अनुची ती नथ मात्र आणायची नाही. अनुला वाटायचे की प्रियाताईंना एकदा त्या नथीची आठवण करून द्यावी. पण प्रियाचा स्वभाव आधीच चिडका असल्याने ती काही बोलायची नाही. पण आशुतोषने लग्नानंतर दिलेलं पहिलं गिफ्ट असल्याने तिला ती नथ हवी होती. शेवटी अनुने प्रियाला त्या नथीची आठवण करून दिली. तेव्हा अनुच्या अपेक्षेप्रमाणे प्रिया चिडली आणि अनुला म्हणाली, काय गं वहिनी तू पण, एक साधी नथच तर आहे ती. मला तिची डिझाईन आवडली म्हणून ठेवून घेतली मी, नाहीतर माझ्या दादानेच तर दिली आहे. अशी कोणती तुझ्या माहेराहून घेऊन आलीस तू?
तसं नाही काही. मी फक्त तुम्हाला आठवण करून दिली. तुम्हाला आवडली असेल तर तुमच्याकडेच असू द्या. अनु चेहऱ्यावर हसू आणत म्हणाली. मनातून मात्र अनुला खूप वाईट वाटत होतं. तिला वाटले आपण उगाच प्रियाताईंना आठवण करून दिली. अनु आणि प्रियामधील बोलणं अनुच्या सासूबाईंनी ऐकलं होतं, पण त्या तेव्हा प्रियाला काहीच बोलल्या नाहीत. 8 दिवसांनी प्रिया परत तिच्या माहेरी आली. प्रिया आणि तिची आई बोलत असतानाच आई म्हणाली, अगं प्रिया, आम्ही सोसायटीच्या बायका मिळून एक नवीन वर्षाच्या निमित्ताने एक छानसा कार्यक्रम करायचं ठरवत आहोत. सगळ्या बायकांनी निळ्या रंगाची साडी घालून यायचं ठरवलं आहे. आता तुला तर माहितीच आहे ना की माझ्याकडे निळ्या रंगाची चांगली साडी नाहीये, तर तू मला तुझ्या मागच्या दिवाळीला घेतलेली साडी आणून देशील का? त्यावर प्रिया लगेच म्हणाली, अगं आई, ती साडी कशाला? माझ्याकडे आणखी एक साडी आहे ना निळ्या रंगाची, ती आणून देईल ना मी. का गं, ती साडी का नाही? आईने तिला विचारलं. अगं आई, ती साडी ऋषीने मला आमच्या पहिल्या दिवाळीला गिफ्ट केली आहे. मी फक्त एकदाच घातली आहे ती साडी. मी तुला दुसरी साडी आणून देईल ना. प्रिया आईला सांगत होती. तुला तुझ्या नवऱ्याने दिलेली साडी तू चांगली जपून ठेवणार आणि तुझ्या वहिनीला तिच्या नवऱ्याने तिच्या वाढदिवसाला दिलेली नथ तिने एकदाही वापरलेली नसताना तू स्वतःकडे ठेवून घेणार, हे योग्य आहे का? आई तिला समजावत सांगत होती. अगं पण आई, मी ठेवून घेतली म्हणून काय झालं? माझ्या दादाने तर आणली आहे ना, मग त्यावर माझा अधिकार नाही का? प्रिया म्हणाली. अगं, तुझा तुझ्या दादावर पूर्ण हक्क आहे, पण तो त्याच्या बायकोला जर काही गिफ्ट देत असेल तर ते गिफ्ट वर सर्वस्वी अनुचाच अधिकार आहे. तुला आठवतच असेल की मागच्या वर्षी तुझ्या नंदेने तुझ्याकडे बांगड्या घालायला मागितल्या होत्या, तेव्हा तू स्पष्ट नकार दिला होतास तिला. अनुसुद्धा तुला नकार देऊ शकली असती. तू जेव्हा तिच्या माहेरच्यांचा उल्लेख केला तेव्हासुद्धा ती तुला उलट उत्तर देऊ शकली असती, पण तिने तसं केलं नाही. तुला तुझ्या सासरच्यांनी माहेरचा उद्धार केलेला चालला असता का? पण तू बोलल्यावरही अनु काही बोलली नाही, कारण तिचा स्वभाव मुळातच चांगला आहे. आई म्हणाली. म्हणजे ती चांगली आणि मी चुकीची आहे असं म्हणायचं का तुला? नथीबद्दल ती मला काही बोलत नाही तर तू का बोलत आहेस एवढं? तू वाईट किंवा चांगली असं मी म्हणत नाही, पण याबाबत तू चुकली आहेस असं मला वाटतं. जेव्हापासून ती लग्न करून या घरात आली आहे तेव्हापासून तू कधीच तिच्याशी मनमोकळेपणाने बोलली नाही. आपल्या नशिबाने अशा चांगल्या व्यक्ती आपल्या नशिबात येत असतात, पण त्यांना आपल्या आयुष्यात टिकवून ठेवणं आपलं काम आहे. मी तुला समजावून सांगण्याचं काम केलं आहे. आता तुला पुढे काय करायचं ते तुझं तू ठरव. आई प्रियाला म्हणाली.
प्रिया विचारातच पडली. ती तिथून तडक तिच्या घरी गेली. तिने रात्रभर आईच्या बोलण्याचा विचार केला. तेव्हा तिला कळलं की तिचं खरंच चुकलं आहे. तिने अनुसोबत असं वागायला नको होतं. दुसऱ्या दिवशी सकाळीच तिच्या माहेरी आली आणि अनुला भेटून तिची नथ परत दिली आणि तिच्या वागणुकीबद्दल माफीसुद्धा मागितली. अनुने हसतच तिला माफ केलं. आता दोघीही नणंद भावजाईंनी एकमेकांना मिठी मारली आणि त्या दिवसापासून त्यांच्या गोड नात्याची नवी सुरुवात झाली. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.